ए नमुन्या, अशी काय बसली फतकाल मांडून राहणार?
अहो मक्का बघायला लागले हो.
कवा बैली होती का नव्हती मक्का?
अहो किती मोडल्या बघायच्या असत्या.
बरं मोडली आहे, कोणी मोडली?
कशा शेजारणीला दिल्या बघायच्या असत्या हो.
उठ सुट ते शेजारणीलाच काय असतं का तुझं?
अहो मी आता रोजच येत असती.
रोज येते काय?
काय करता हो बघायला?
मी काय चोरून देतो वय त्यांना?
नेत बी आचीला चोरून, काय तुमचं सांगावं.
बिचारी बोळी बाबडी आहे, चांगली बोलती म्हणून लगेच संशयच घेते.
अयो भुई बाबडी आणि ती तुम्हाला का माहिती येते हो?
चांगली बोलते बिचारी मला, तर लगे हिच्या पोटात शनिवार आयतवार आलं.
म्हणून तिला रानात बोलवता होय?
झक माराय कवा बोललो मी राणा त्याला?
खोटं नका बोलू. एवढी मका उगाच संपली होय? एवढी पाताळ पाताळ तिच्यामुळेच झाली.
अगं जा, आपल्याकडे काय कमी येते काय जनावर आहे सांग बरं?
कुठे जनावर आहे ती?
हा अय तुझा मोबाईल आमचं चालू आहे ना महत्वाचं.
आहेत का जनावर? सगळ्या बाजार त्याचा करून टाकला त्या जनावरांचा.
बाजार केला आणि काय केला,
तर तिला मक्का सगळी जावं म्हणून.
कशाला तिला मका देतो? एका दुसरं कणी दिलं की लगेच सगळं शेत दिले करायला लागली आहे.
आता कसं खरं निघलं? एका दुसरं तर दिलं ना.
तिच्या नावावर बिवावर केलं नाही आणखी मी.
बसा, सगळं खोटं खोटंच बोलता.
नावावर केलं तर कशी करशील पुन्हा टांग टांग,
करा जावा जावा, सात बाराच करा तिच्या नावावर.
आणि तू काय करशील पुन्हा?
मी बसती बोंबलत, थोट थोट बोंबलत बसती मी.
कसं कसं लाख बरं दाखव कसं बोंबलं तू बोंबल्यावर मी काय करणार?
तुम्ही आता काय करायचं ते तुमचं तुम्ही बघा.
हां
मग काय तर
चल आवर बसले जणू का जासूस जासूस असले मी माझ्या माग माग आले,
तू इथे येऊन बघत असती लक्ष द्यायला तुमच्यावर वॉचमन सारखी. म्हणजे असंच आहे. तुम्हाला काय समजायचं ते समजा.
एवढं माग माग पळत येते.
समजा, तुम्हाला काय वाटतंय ते करा.
5 मिनिटं झाली नाही तर आली आवा माझ्या माग.
आवा तुम्हीच आवा, तुमची आई आवा, तुमचं खानदान आवा.
<laughs> हा बहीण राहिली, बहीण राहिली.
नको
नाही म्हण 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 म्हण, तिला बी घे की, तिला बिचारीला उचके लागतील नाही तर. म्हण की अगं
नो,
पुन्हा ती भाऊजाई राहिली माझी, तिचं बी घे.
नको नको.
तिला तर कशाला सोडती सुगंधाला?
आवरा घ्या मग काही करा, मक्का मोडा.
काय करा मोन नाही तर बस माझ्या माग कशाला आली तू मग?
मी आली तुमच्यावर लक्ष ठेवायला. तुम्ही काय करता बघायला?
5 ते 10 मिनिटात येतो बाया म्हणलं. लगे आली पोरीला घेऊन शाळेत नाही, लगे आली इकडे. जणू का काय मी इथं कोणाला घेऊन आले आणि करायला लागली.
आला बॅचीला काय सांगावं तिकडे उसात बघा.
कुठं दिसतंय बघ बरं इथं काय आहे, कोण आहे का कोण तर?
उसात काय मला जायला येतंय.
कशाला जायची गरज आहे? हाक मार लगे यावं म्हणती.
मी जातच नाही बघा. तुम्ही काय काळा बाजार करताय ती बघायलाच जात नाही.
हाक मार की तिच्या नावानं लगे हाक मारती बाहेर, बाहेर येईल लगेच,
नाही बाय, नसती बाय, नसती बाय बोलत.
येऊन तुझ्या मानगुटीवरच बसेल बघ.
अहो ती भूतीनच आहे आणि तुम्ही भूत आहे.
आणि तू कोण आहे तर ऐक.
काय?
ए गप
मन पूर्ण की.
नाही नाही म्हण म्हण, काय म्हणते कुठे? हा कसं वाटलं आता बघ.
माहित की माझी मम्मी.
दोघं मिळताय सा एकमेकाला.
माझी मम्मी गरीब काय पोटात पाहिजे.
हा, कळलं का?
बघा कशी टोमणं देती.
मग.
तिला अभ्यास कर म्हणून चोपली ना, मग ती तशी टोमणं देत असते.
मग असंच असतं ग, सत्याला वाली असतो. आमच्या मागं आलेले की पळत तिला घेऊन. तिला लेकराला खेळायचं होतं तर नाही, चल ग जाऊन येऊ, पप्पा काय करतोय मळ्यात बघून. हा, संशयाचं भूत.
तुम्ही संशय येत भूत, मी नाही.
चला की.
नाही का?
हम्म.
चला आता.
चला आता जाऊ. आणि घे आता डोक्यावर तू, त्याशिवाय तुला कळणार नाही. घे डोक्यावर, चल.
घ्या तुम्ही डोक्यावर, मी नसते घेत.
मी नसतो आता घे. तू आली ना मागं मागं, घे आता, चल.
चला पुढे, मी येते.
नाही नाही, माझ्या मागे यायचं नाही आता, यायचं नाही माझ्या मागं. नुसतं घ्यायचं, चल चटकन चालायचं.
नाही येत मी, जाऊ बसते इथंच.
इथं बसून काय करते? बिबटे येते बरं का संध्याकाळी इकडं.
असं ते चालतंय, बिबट्यानं खाल्लं तर खाल्लं.
मला कोण
त्याचं तर पोट भरल, तुमच्या मागची कटकट जाईल.
हा ग बाया.
चला वा, चला.
बरं चल, उठ उठ, घेतो बाया मी, चल.
अगं बया.
नवसानं केली आहे ना बायको, चल.
मग काय, घरात गेले की काम लागते म्हणून मी इथेच बसत असते झाडा.
नको नको.
मकाच्या इथं.
चल.
शिरवायला.
शिरवाळा बसती.
चला.